मराठवाड्यातील पूरग्रस्तांना मदत देताना पिशव्यांवर स्वतःचे फोटो आणि पक्षाचं चिन्ह छापून वाटल्याबद्दल शिंदेंच्या शिवसेनेवर टीका होती. शिवसेना खासदार संजय राऊत यांनी तीव्र शब्दात टीका केली होती. लोक मरत असतात आणि आक्रोश करत असताना अशा प्रकारे प्रचाराचं राजकारण करणं हा निर्लज्जपणा आणि अमानुषपणा आहे, असं संजय राऊत यांनी म्हटलं होतं. त्यावर आता शिंदेंच्या शिवसेनेचे खासदार नरेश म्हस्के यांनी प्रत्युत्तर देत मराठवाड्यात जाणार आहात म्हणे, किमान 5 रुपयाचा बिस्किटचा पुडा घेऊन जा बरं, असा टोला राऊत यांना लगावलाय. मराठवाड्यात गेल्या 2-3 दिवसांपासून पावसाचा कहर सुरू आहे. अनेक ठिकाणी अतिवृष्टी झाली असून संततधार कोसळणाऱ्या पावसामुळे पूरस्थितीचा धोका आणखीन वाढला आहे. मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रात सरासरीपेक्षा अधिक पावसाची नोंद झाली आहे. मराठवाड्यात 2 शाळांसह 315हून अधिक घरांची पडझड झाल्याची नोंद करण्यात आली आहे. 150हून अधिक जनावरांच्या मृत्यूची प्राथमिक माहिती समोर आली आहे. त्याचप्रमाणे या भागातील 7,500 गावांपैकी 1,140 गावांमध्ये शेतात पाणी शिरल्यानं 2,55,149 शेतकऱ्यांची 2,22,164 हेक्टरवरील पिकं बाधित झाली आहेत. मराठवाड्यातील पूरग्रस्तांना शिंदेंच्या शिवसेनेनं मदत पाठवली आहे, परंतु त्या पिशव्यांवर स्वतःचे फोटो आणि पक्षाचं चिन्ह छापून वाटल्याबद्दल शिंदेंच्या शिवसेनेवर टीका होती आहे. त्यावरूनच शिवसेना खासदार संजय राऊत यांनी तीव्र शब्दात टीका केली होती.